या देशातला शेतकरी आहे आणि हा शेतमजूर आणि इतर कामगार वर्ग आहे. आणि हे जे पूरग्रस्त लोक आहेत, हे पूरग्रस्त लोक सगळे ऊसतोड कामगार आहेत, हातावर पोट घेऊन जगणारे लोक आहेत. या लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. या लोकांचे पुनर्वसन करून घरं बांधले बांधून यांना दिले पाहिजेत, ही मागणी आपली आहे. आज तीन दिवस झाले, राहू द्या, नसेल तो, आली का? आज तीन दिवस झाले. माझं आपल्या घनसावंगी विधानसभेच्या आमदाराला म्हणणं आहे, तुम्ही कोण्या बिळात जाऊन बसले, आम्हाला काही घेणं देणं नाही, तुम्ही काय करता आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे, आमच्या मतदानावर तुम्ही निवडून आलेले आहेत, आमच्या गावात तुम्हाला आम्ही लीड दिलेली आहे आणि आज आमच्यावर प्रसंग आला, तुम्ही साधं भेटायला येत नाहीत, आमच्या आंदोलनाच्या ठिकाणी बघायला आम्हाला येत नाहीत, आमच्या पुनर्वसनाचा मुद्दा तुम्ही मांडायला तयार नाहीत. याद राखा, इथून पुढे सुद्धा निवडणुका येणार आहेत. एका जत्राने देव म्हातारा होत नाही, पुन्हा जत्रा येणार आहे, पुन्हा सुद्धा मग आम्हाला फक्त धोरण बघावं लागेल.